जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका अट्टल चोराला पकडण्यात पोलिसांना यश आले आहे. अधिक माहिती अशी की चेन स्नॅचिंग व मोटरसायकल चोरीच्या वाढत्या घटनेच्या अनुषंगाने नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी गुन्हे शोध पथकाला या संदर्भात आदेश दिला होता. त्या अनुषंगाने शोध पथकातील पोलीस कॉन्स्टेबल रोहित डावाळे, अमोल अवघडे आणि वैभव सूर्यवंशी पेट्रोलिंग करत होते. गोपनीय बातमीदाराकडून डावाळे यांना आंबेडकर सोसायटी येथे एक इसम संशयितरित्या फिरत असल्याची माहिती मिळाली. माहिती मिळता क्षणाचाही विलंब न करता त्या ठिकाणी गेले असता तेथे एक इसम के ए तेवीस ई ए एकोणसाठ अठ्ठ्याण्णव ही मोटरसायकल घेऊन उभा दिसला. त्याला ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता विशाल कल्लाप्पा कांबळे व एकोणपन्नास, यादवनगर, जयसिंगपूर असल्याचे सांगितले. त्याने सहा ते सात महिन्यापूर्वी जयसिंगपूर बस स्थानकातील बाकड्यावर ठेवलेली बॅगेतील पर्स चोरून नेल्याचे सांगितले. आरोपीकडे अधिक चौकशी केली असता कोल्हापूर व सांगली जिल्ह्यात चार गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून सत्तेचाळीस ग्रॅम सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. या कामी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर रोहिणी सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, पोलीस उपनिरीक्षक Pravin Mane, Amit Deshmukh, police head constable Nilesh Manjare, police constable Rohit Dawale, Amol Avghade आणि वैभव सूर्यवंशी यांनी आरोपीच्या मुसक्या आवळ्या विशाल यांच्यावर ठिकठिकाणी बारा गुन्हे नोंद आहेत.